तर बघा कपाट कसं खराब केलं आहे, दरवाजा पण, आणि त्याचं कपाटातले कपडे जे आहेत ते सगळे अस्ताव्यस्त पसरलेले आहेत सगळे. म्हणजे एक ना एक कप्पा जो आहे तो सगळे कप्पे असे खाली असं ओढलं तर खाली येतील असे झालेले आहेत. तर हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. तर आज सुट्टी होती मला, तर त्याच्यामुळे म्हटलं की आज दिवसभर अर्धा दिवस तर मी लोळलेच, व्हिडिओ वगैरे बनवले, अर्धा दिवस लोळले, आराम थोडासा केला आणि त्यानंतर मग विचार केला की नुसतं असं लोळण्यापेक्षा काहीतरी काम जे आहे ते करावं, नाहीतर सुट्टीच्या दिवशी म्हणजे कामाला जेव्हा जाते, जॉब जेव्हा असतो तेव्हा मग एक बसायचंसुद्धा उसण नसते, कारण भरपूर सारं काम मागे लागलेलंच असते. त्याच्यामुळे मग असं वाटतं की खूप आराम करावा, खूप कंटाळा येतो. आणि जेव्हा आज सुट्टी आहे तर मग आज भरपूर आराम करून झालेला आहे, तर मग आपण थोडंसं काम करावं. तर मी ना कपडे धुतलेले घड्या घालत होते आणि ते घड्या घालायला मी कपाटामध्ये ठेवायला गेले, तर ते कपाटामध्ये एकसुद्धा जागा नव्हती, काहीच जागा नाही. तर त्याच्यामुळे विचार केला की आज सुट्टी आहे तर आपण आज ना छानपैकी घड्या घालूया. पहिले तर सगळे कपडे जे आहेत ते एक एक कप्पा मी रिकामा करते, कारण सगळेच कपडे जर मी घेतले ना तर मग मला काही सुचणार नाही. त्याच्यामुळे एक एक कप्पा मी जो आहे तो रिकामा करते. पहिल्यांदा मिस्टरांचा कप्पा मी घेतला, ते आवरलं वगैरे, आणि त्यानंतर मग माझ्या साड्यांचा कप्पा घेतला. तर अगोदर ठेवणीतल्या ज्या साड्या असतात फंक्शनच्या, कार्यक्रमासाठीच्या, लग्नासाठीच्या, तर त्या साड्या महागड्या साड्या ज्या आहेत तर त्या मी अगोदर करून ठेवते. आणि हे मी काम करत असताना आई पण आल्या बघायला, की त्यांना म्हणजे माझ्या साड्या वगैरे बघायला खूप आवडतं. आणि एखादं जर काम करत असेल म्हणजे त्यांना व्यवस्थित ठेवलेलं आवडतं, तर त्याच्यामुळे त्यांना मदत करायला लागल्या मला, की मी आता घड्या घालते साड्यांच्या, तर त्या समीक्षाच्या कपड्यांच्या घड्या वगैरे घालून ठेवत होत्या. आणि त्यातच समीक्षाला ना कप्पा पाहिजे होता, कारण सगळे कप्पे जे आहेत ना, खालचा वरचा म्हणजे 3 कप्पे सगळे माझ्याच कपड्यांनी भरलेले, माझे ड्रेस, माझ्या साड्या, म्हणजे सगळे कपडे माझेच होते त्याच्यामध्ये. आणि कपाटातला क्वचित एखादा भाग म्हणजे वरचा एक कप्पा आणि त्याच्यानंतर खालचा जो कप्पा असतो तो वेदांतचा होता आणि वरचा मिस्टरांचा होता. बाकी सगळं कपाट माझ्या अख्ख्या कपड्यांनी भरलेलं, साड्यांनी भरलेलं, वापरायचे कपडे, ठेवणीतले कपडे, लग्नातले फंक्शनचे कपडे, भारी भारीतल्या साड्या हे त्यांनी व्यापलं होतं. तर समीक्षा म्हटले, मम्मा मला कप्पा नाही आहे, तर तू मला एक कप्पा रिकामा करून दे. तर तसं तर खूप अवघड आहे माझ्या कपाटामध्ये कप्पा रिकामा करून देणं, कारण भरपूर असे साड्या वगैरे आहेत. आणि आता वरचा कप्पा मी सगळं ठेवणीतल्या साड्या वगैरे ते सगळ्या ठेवून दिलेल्या आहेत. ज्या नाही लागत आहेत त्या मी आईंना देणार आहे, साड्या दिल्यात. कारण अशा भरपूर साड्या आहेत ज्या मी घातल्याच नाही आहेत आणि कधी एखाद वेळेस घातली असेल किंवा घातल्याच नाही आहेत अशा साड्या आहेत. तर अशा मी एकदा पण घातलेल्या नाहीत अशा साड्या मी आईंना देणार आहे. तर कोणत्या त्या साड्या आहेत तुम्ही नक्की बघा. आणि प्रत्येक वेळी मी जेव्हा कपडे वगैरे घडी घालायला घेते, साड्या वगैरे कपड्यांच्या घडी घालायला घेते, कपाट रिकामं रिकामं करून व्यवस्थित करायला घेते, त्यावेळेस हमखास मी आईंना साडी देतच असते. एक, दोन, तीन अशा जेवढ्या येतील वापरण्यातल्या किंवा ठेवणीतल्या जेवढ्या साड्या येतील माझ्याकडे तेवढ्या मी आईंना देत असते. तर आता मी इथं परकर म्हणजे जे हाताला येईल ते मी देत आहे. तुम्ही बघू शकता, हाताला येईल ते आईंना देते, हे घ्या तुम्हाला, हे आहे का ते आहे का करून मग तशा ते साड्या देते. त्याचबरोबर प्रांजलला पण मी कपडे देत असते, कारण समीक्षाला जर लहान बहीण असते तर समीक्षाच्या बहिणीने ते कपडे घातले असते, पण समीक्षाला भाऊ आहे त्याच्यामुळे ते कपडे त्याला नाही येणार. पण समीक्षाला बहिणी आहेत तर त्याच्यामुळे ते कपडे त्या घालू शकतात. आणि प्रांजलला समीक्षाचे कपडे बसतात, कारण समीक्षाचे कपडे चांगले पण असतात आणि नाही का तिला येत नाहीत, त्याच्यामुळे ते कपडे तसेच नवेच्या नवे मी प्रांजलला देत असते, कारण ती तरी घालते. आपण एखाद्या दुसऱ्यांना जर कपडे नाही देऊ शकत, म्हणजे चांगले किती जरी असले तरी दुसऱ्यांना आपण कपडे नाही देऊ शकत, पण आपल्या घरातले लोकं ते घालतात. तर प्रांजल खूप खुशीने घालते कपडे, जेवढे तिला देईल ना तेवढे समीक्षाचे कपडे खूप खुशीने घालते. दीदीचा हा ड्रेस, दीदीचा हा टॉप, दीदीचे कपडे. आणि मी तिला हमखास कधी पण देत असते कपडे. तर ती रुपाली पण अशी नाही म्हणणार की हे कशाला दुसऱ्यांचे कपडे घालायचे असं तसं काहीच नाही, ते घालतात आणि त्याच्यामुळे काय नाही वाटत. मी जे हाताला येईल ते कपडे मी प्रांजलला देत असते एकदम हक्काने, हे तू घाल म्हणून, हे चांगलं आहे, हे तू घाल चांगलं दिसेल असं तसं, तर ते घालते. वेदांतला जर अजून एक भाव असता किंवा रुपालीला, म्हणजे असं मला काय बोलायचं नाही आहे, पण वेदांतचे पण कपडे भरपूर सारे कपडे, भरपूर पॅन्टी आहेत. तर एखादा जर अजून आमच्या घरात एखादा मुलगा असता तर त्याने कपडे घातले असते, जसे समीक्षाचे कपडे प्रांजल घालते तसेच वेदांतचे कपडे पण कोणतरी घातले असते. पण वेदांतला भाऊ नाही आहे, जो आहे तो मावस भाऊ, तो गावाला असतो आणि तो त्याला कपडे म्हणजे मी जाताना इथून जर घेतले तर मग माझी बॅग घेऊ का ते जे कपडे आहेत साठवणीतले ते त्याला द्यायला घेऊ, हे असं होऊन जातं. त्याच्यामुळे मग ते कपडे कोणाला दिले जात नाहीत, असं होऊन जातं. तर आता इथे मी घड्या वगैरे सगळ्या घालून झालेल्या आहेत माझ्या, ऑलमोस्ट कपड्यांच्या सगळ्या व्यवस्थित घड्या होत आलेल्या आहेत. आणि त्यातच समीक्षाचं चाललेलं आहे की मम्मा मला ना ड्रेस शिवायचा आहे, तू तुझ्या साड्या दे मला. तर असं तिचं चाललेलं आहे की मग माझ्या साड्या मी तिला दिल्या की ते तुला जो शिवायचा आहे ड्रेस जो अनारकली किंवा जे फ्रॉक म्हणतात, आता साडीचे फ्रॉक वगैरे शिवतात बघा, तर तसे तिला शिवायचे आहेत. तर त्याच्यामुळे तिला पण साड्या दिल्या मी माझ्यातल्या दोन. आणि इथं मी सांगत होते, आई हा ब्लाऊज तुम्हाला येईल बघा, तुम्हाला फक्त थोडंसं फिट करून घ्यायचं आहे, बाकी तुम्हाला येईल. पण आईंचं इथं म्हणणं असं झालं की हा ब्लाऊज पाठीमागून त्याचं खूपच कमी आहे आणि खूप ब्रॉड आहे, त्याच्यामुळे मग नको म्हटलं, कारण आईंचे ब्लाऊज हे थोडेसे कमी ह्याचे असतात आणि माझे जे आहेत ते थोडेसे जास्त, म्हणजे जे साठवणीतले आहेत किंवा कार्यक्रमात घालायचे त्यांचे गळे खूप ब्रॉड असतात, त्याच्यामुळे मग त्या म्हटल्या नको, मी ह्याच्यावरती दुसरा वगैरे ब्लाऊज कोणता तरी शिवेल. तर आता माझं ह्यांचं कपाट झालं आवरून, माझं झालं, समीक्षाच्या कपड्यांच्या घड्या वगैरे झाल्या, ते बाजूला काढून झाले जे नाही लागत ते. आणि आता वेदांच्या कपड्यांच्या घड्या मी घालायला घेतलेल्या आहेत. त्या वेदांच्या पण कपडे भरपूर असे, आपण नुसतं काय करतो माहिती आहे का, नुसते कपडे घेत असतो, नुसते घेत असतो, नुसते घेत असतो आणि ते घालणं काय होत नाही. असंच मुलांचं पण आहे, त्यांना जे आवडतात ना तेवढाच एक दोन ड्रेस घालते आणि बाकीचे घालणार पण नाही. किती वेळा सांगते मी मुलांना हे कपडे वापरून टाका, असं करा तसं करा, पण ते काय घालत नाही, त्याच्यामुळे मग ते तसेच पडतात. आणि माझं पण तसंच आहे, नुसतं आपण साड्या घेतो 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 आणि त्या साड्यांचा नंतर वापर पण होत नाही. नुसतं म्हणजे कितीतरी पैसे आपण साड्याच्या मागं घालवत असतो. असे पैसे जर आपण साड्या न घेता जर वाचवले आणि कुठंतरी इन्व्हेस्ट केले तर किती पैसे जमा होतील, आहे की नाही. तर आता बघू शकताय माझं कपाट सगळं आवरून झालेलं आहे, सगळं नीटनेटकं तुम्ही बघू शकताय. सगळे कपडे मी व्यवस्थित आजच्या सगळे घड्या घालून झालेले आहेत. आई होत्या म्हणून माझ्या कपड्यांच्या घड्या झाल्या, तर आईंनी पण पटापट मला कपड्यांच्या घड्या घालून दिलेल्या आहेत, त्याच्यामुळे थोडंसं माझं काम जरा हलकं वाटतंय. आणि आता कपाट माझं किती छान दिसते बघू शकताय. तर आता मी तुम्हाला दाखवते आईंना मी नव्या साड्या कोणत्या दिलेल्या आहेत आणि प्रांजलला पण कोणते कपडे दिलेले आहेत.
ही एक साडी नवीनच आहे आणि ही एक,
हा दोन नवीन,
दोन्ही नवीनच साड्या आहेत. चांगलं, तुम्हाला आवडल्या का?
चांगलं भारी.
दोन साड्या एकदम नवीन आणि 2-3 साड्या वापरायच्या अशा मी 5-6 साड्या आईंना दिलेल्या आहेत. तेवढंच माझं कपाट पण खाली झालं आणि माझ्या कपाटात जागाच नाही, त्याच्यामुळे ते जास्त मी साड्या देते.
जा ना आतमध्ये. आणि हे प्रांजूला कपडे दिदूचे, दिदू घालत नाही, नवीनच कपडे आहेत हे. हे बघा असे एकदम छान छान माझ्या आवडीचे आवडीचे कपडे आहेत हे. हे किती छान कलर आहे ह्याचा.
मस्त.
हो पण नवीनच आहे. नवीन म्हणजे एकदा दोनदा घातलेले कपडे आहेत. आणि अजून दोन कुठे गेले हे?
हे शॉर्ट, हे पण शॉर्ट दोनदाच घातला असेल मला वाटतं. हे शॉर्ट आहे ना दीदी?
एकदा एकच टाइम.
एकदाच घातलेलं का म्हणती, पण एकदाच घातले.
म्हणजे मला असं वाटतं ते मी तसंच राहिलं ते ना, म्हणजे कुठं जर लपून राहिलं, म्हणजे भेटतच नव्हतं ते.
आणि हा एक ड्रेस. हा पण ड्रेस किती छान आहे, किती सुंदर कलर आहे ह्याचा. त्यानंतर अजून एक कोणता आहे ग? हा, हे दोन, हा एक आणि हे शॉर्ट, ह्याच्यावरचे हे पायजामे, ह्याच्यावरचा हे आणि ह्याच्यावरचा हा, असे दोन. ह्याच्यावर दीदी, ह्याच्यावरचं कुठं गेलं ते पॅन्ट ह्याची? आता तर मला सापडले नाही. हा, गुणीला बांधली होती.
आता हसते.
आणि ह्या ओढण्या नाही, हे ब्लाऊज पीस आहे, ह्याचा ब्लाऊज शिवा. आणि ते ओढण्या आहेत. बघू ओढण्या दाखवा. हा, एक अशी आहे, ही निळ्या ड्रेसवरची ह्या, आणि ग्रीनवरची अशीच ओढणी आहे सेम तशी. छान छान ड्रेस आहेत. हे भरलं बॅग गोणी.
तर आईंकडे वजं भरपूर झालं होतं, त्याच्यामुळे आता त्या गोणीमध्ये बांधून घेऊन चाललेले आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thank you for watching. Bye bye.